हे आहेत, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असेल. तर मी सिद्धेश भरत कदम तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, सगळ्यात पहिले तुम्हाला साईमय सकाळ आणि आजचा शेवटचा दिवस म्हटलं तरी चालेल. आज स्वर्गसुखाचा प्रवास कधी संपलाय समजलाच नाही. तर आता आम्ही वावीच्या पुढे चाललोय आणि आज पण खूप थंडी आहे, कारण की तेरा सेल्सिअस म्हणजे टेम्परेचर दाखवत होतं. तर आता आम्ही पोहोचलोय टोल नाक्याच्या इथे वावीच्या पुढच्या. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर मागून आपला रोहित आणि हर्षल येत आहे आणि आता बघू जातो आता आम्ही पुढे. एवढी थंडी आहे की काय ते बघा, इथे मागे शेकोटी वगैरे लावून बसलेत. केस विसार नीट नाही येतात. आज सकाळी आंघोळ गेली आणि पटपट निघालो, कारण की पालखी खूप पुढे गेलेली. बोललो मागे राहिलं की मागेच राहिला होतो, मग पालखीचे शूट वगैरे घेता येत नाहीत म्हणून. तर चला गाईज जाऊया. पूर्ण हात वगैरे आहेत ना एकदम गार गार पडलेत म्हणून. चला साईराम. हर्षल, काय थंडी विंडी आहे की नाही? पूर्ण पूर्ण गुंडाळून बसलाय बघा हर्षल. इथे आपला रोहित भाऊ आहे आणि समोर बघा आपले साईराम चालतायत. आणि इकडे मस्त वेगळी व्ह्यू, सूर्योदय. हा तेच असं आठवलं नाही रे लगेच मला. साईराम. आता आम्ही वेफर्स खायला थांबलोय. बघा किती घेतले सगळ्यांनी, सगळ्यांनी दोन दोन तीन तीन पॅकेट घेतलेत. हे बघा. आणि आपला जो हॉल्ट पुढे, भूक लागली सगळ्यांना म्हणून आपण खायला घेतले. चला गाईज या खायला. आमच्यासोबत साईराम पण खायला आलेत. खात नाही, उपवास वाटत
बिस्किट खाईल वास
ना, नाही खात.
जागेवर बस ना.
का रे, का नाही खात, का नाही खात बाबा?
बच्चे बिस्किट का बच्चे बच्चे
हा बाबू, का नाही खात? ए ए का नाही रे उ.
नाही, मला बिस्किट नाही पाहिजे.
मग काय पाहिजे बाबू तुला?
जेवायला.
चल मग आमच्यासोबत चालत चालत चल.
वेड्या पावसाने.
मस्त आहे, शांत. एक टायमिंगला आम्ही बघा अख्खा बॉक्स भरला, एवढे चिप्स खाल्लेत. ते बघा, एवढी आपली पब्लिक आहे.
हा हा आम्ही एवढं सगळं संपवलंय.
हे बघा, यांनी जास्त खाल्लेत.
यांनी यांनी खाल्ला, यांनी आम्ही काहीच नाही खाल्ला.
हे बघा, अख्खा बॉक्स भरला कचऱ्याचा. हे बघा गाईस, आता आम्ही इथे बोरं काढतोय. झाडाला खूप सारे बोरं पिकले. हे बघा, सगळे आमची गँग बोरं पाडते. हे बघा, खूप सारे पडले खाली. वा वा, सगळी कच्ची निघाली वाटतं. हे बघा किती सारी काढलेत. हे बघा, हे बघा बोरं बघा इथे. फक्त दोन बोरं घेतली कारण की बोरं खूप आंबट आहे आणि आपले पालखी खूप पुढे गेले. आम्ही मजा मस्ती करत चाललोय म्हणून. पण बोरं पिकलेली अशी वाटतं, पण आंबट आहेत लय ना. आता खाऊया मस्तपैकी. आणि आपला प्रवास पण चालूच आहे. पाय वगैरे दुखत नाही कारण की आम्ही आरामात आरामात चाललोय ना म्हणून. या काय तुम्ही पण बोरं खा. आता नाश्ता उपमा, उपमा आणि खोबऱ्याची चटणी. अरे माकड बघा, पालीव माकड. आणि आता आम्ही पुढे चाललोय आता हॉल्टला. इथे पुढे हॉल्ट आहे. पुन्हा घसा वगैरे सुकलाय. आणि पुढे आपलेच मित्र भाऊ आहेत, म्हणजे सोनू वगैरे, सोनू, जय, कार्तिक वगैरे. चला आता जाऊया. आणि ऊन वगैरे खूप लागले. हे बघा ना, पूर्ण ऊनच ऊन लागतंय. अख्खा काला झालोय गाईज, काय सांगू तुम्हाला. चला जाऊया आपण हॉल्टला.
काय
मस्तपैकी झाडाच्या सावलीमध्ये झोपायचं. इथं समोर कार्तिकने जागा जिंकली आपल्यासाठी. चला आता आपण सुजल भाऊकडून एअरड्रॉपने व्हिडिओ घेऊ आणि मग जेवायला बसू. विश्रांती विश्रांती विश्रांती.
तो वरती.
चला आता झोपूया.
गाईज, तर आज आपल्या जेवणाला आहे डाळ भात, शेवयाची भाजी, पापड, पुरी. ही कुठली भाजी आहे रे?
ड्रॉप नाही घे ना अजून.
मटकीची आणि सोनपापडी. आता आम्ही बसलोय सगळेजण जेवायला, या तुम्ही पण जेवायला. तर आता आम्ही थांबलोय आपल्या भावाच्या भावाच्या पायाला फोडं बघा, पाय पण थरथरतोय. अजून कुठे बाई? एकच आलाय
पाय थरथरतोय.
आईला. भाऊ विदाऊट चप्पल आहे. होईल होईल, वर्षभराचे पाप ना.
पाप.
<laughs> आता इथून आम्ही शिर्डीला जाऊ सरळ सरळ. आपली निशाणी तर गेली आहे. चला गाईज, भेटूया शिर्डीला. गाईज, आता आपली पालखी वगैरे निघालेली आहे आणि आपल्यासोबत खूप साऱ्या पालख्या आहेत. तीसगाव आहे, तातिवली आहे, अजून बोरिवली बिरवलीवरून सगळ्या पालख्या आपल्या, म्हणजे उद्या खूप गर्दी असणार आहे. आणि आता शेवटचा दिवस आहे, तर आज आम्ही रात्री लाडू आणायला पण जाणार आहे नक्की. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा. आपलं दर्शन खरं म्हणाल तर रात्रीच होतं, पण आम्ही लाईनमधून दर्शन घेत नाही, म्हणजे पूर्ण प्रॉपर आतमध्ये मंदिरामध्ये जात नाही, कारण की एवढे सात दिवस आता आपण पालखीमधून चाललेलो आहे, तर उगाच एका दिवसासाठी कशाला हे करायचं ना, म्हणून मग आम्ही दर्शन उद्या घेणार, पण आज फोटो वगैरे आणि लाडू वगैरे घेण्यासाठी जाणार आहे. तर नक्की ब्लॉग एंडपर्यंत बघा. शॉपिंग करायला जाणार आहे. तर मी, हर्षल, रोहित आणि रोहन आम्ही चौघजण जायचा प्लॅन करतोय. तर चालेल, बघू आता कसं काय होतंय ते. तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. साईमाय संध्याकाळ, ओम साईराम. आम्ही पोहोचलोय फायनली शिर्डीमध्ये. तर आपण आपण चाललोय लाडू घ्यायला. आपला हॉल्ट आपण कधीच मागे सोडला आणि पालखी पण खूप मागे होती, कारण आम्ही फास्ट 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 धावत धावत, म्हणजे धावत नाही म्हणजे चालत चालत आलोय पटकन. तर जाऊ आपण मंदिराकडे, साईबाबांचं बाहेरून दर्शन घेऊ, कारण की सात दिवस आपण पालखी की सोबत आलोय, म्हणजे पालखी सोबतच दर्शन झालं पाहिजे, म्हणून बाहेरून दर्शन घेऊ. खूप बरं वाटतंय स्वर्ग सुखात, म्हणजे स्वर्गात आलोय आपण. आणि हे स्वर्ग सुख तुम्ही पण म्हणजे बघितलं असेल आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत, तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण काही जाऊया शिर्डीमध्ये. आहे शिर्डीमध्ये, शिर्डी हे बघा पोचलेलो आहे शिर्डीमध्ये. पाय पण खूप दुखायला लागलेत. चला जाऊयात आपण लाडू आणायला, शिर्डीचे लाडू. हर्षल कसा वाटतोय?
हा, थोडं वाटतंय चांगलं, म्हणजे एवढे दिवस चालू अर्धवट आलेलो पण चांगलं.
हा बाई, पण मी काय बोलतो, मगापासून स्लो चालू होता, शिर्डीमध्ये आल्यावर फास्ट चालायला लागला. बाबांची कृपा.
हा, बाबांची कृपा, त्याबरोबर तुमची पण कृपा.
आता पोहोचलोय शिर्डीमध्ये. हा बाई,
तुमची चप्पल दिल्याबद्दल धन्यवाद.
हा बाई, बस काय तुझ्यासाठी काय पण. चला काय जाऊयात आपण लाडू घ्यायला. ओम साईराम. माऊली मंदिराच्या बाहेर, मग काय करणार, आतमध्ये जाऊ शकत नाही. गर्दी पण खूप आहे, उद्या पण खूप गर्दी असेल, पण आम्हाला पालखीवाल्यांना थोडा म्हणजे जास्त लवकर भेटेल असं वाटतंय. तर चला बघूया. फायनली गाईज लाडू भेटलेले आहेत आपल्या शिर्डीचे आणि इथं आपलं मुखदर्शन आहे. फायनली लाडू, शिर्डीचे लाडू भेटलेत आणि आता आम्ही इथून मंदिराच्या इथून चाललोय आणि इथून साईबाबाची मूर्ती दिसते, दिसेल की नाही माहित नाही, पण ओम साईराम.
चला गाईज, जाऊया आता आपण आपल्या हॉल्टला. ए रोहन, रोहन
हा, विकीकडे विकीकडे
नाही, ती पुढे आहे. चला जाऊ आता याला शॉपिंग. काय लाडू वगैरे सगळं घेतलेलं आहे, लाडू घेतले, फोटो वगैरे काढले, ते फोटो वगैरे आमच्या इंस्टाग्रामला भेटतीलच. तर पाय वगैरे दुखायला लागले, लाडू वगैरे घेतले, शॉपिंग वगैरे केली. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर लाडू वगैरे घेतलेत. ओम साईराम. चला गाईज, आता भेटूया उद्याचा दिवस, अंतिम दिवस.